नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी.
हिंगोली मतदारसंघाची किनवट येथे होत असलेली महाविकास आघाडीची सभा, या सभेस प्रामुख्याने मार्गदर्शन करणार आमच्या सर्वांच्या आवडत्या ताई सुषमाताई अंधारेजी. या कार्यक्रमास आवर्जून उपस्थिती माजी मंत्री मोघे साहेब, या कार्यक्रमास आवर्जून उपस्थिती माजी आमदार खाजा बेग, बबनरावजी थोरात, दशरथ लोखंड, इसू भालचंद्र नाईक, जनाबाई डुडुले, उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष, युवकांचे अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे करू नका. आपल्याला सर्वांना सुषमाताई अंधारेचं भाषण ऐकायचं आहे. मी जास्त वेळ घेणार नाही आणि आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो, सुषमाताईला सांगू इच्छितो, हा मतदारसंघ आदिवासी, बंजारा, मुस्लिम, दलित आणि सर्व जाती धर्माने बसलेला मतदारसंघ आहे. मला गॅरंटी आहे ताई, मोदी साहेबांची गॅरंटी नाही, ही प्रदीप नाही. या मतदारसंघातून जवळपास या मतदारसंघातून जवळपास सत्तर या मतदारसंघातून जवळपास सत्तर टक्के मतदान आपल्या महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकरला पहिल्या क्रमांकावर निशाण आहे. पहिल्या क्रमांकाची निशाणची बटन दाबून भरघोस मताने हा मतदारसंघ विजयी करणार आहे आणि निवडणुकीचे जीतचे शिल्पकार किनवट माहूर मतदारसंघात राहील. आज मोघे साहेब बी इथे आलेले आहे. आज आदिवासी समाज बी भरपूर आपल्या सोबत आहे. ताई.
मान्य करतो. राजीवराव मोघे साहेब हे व्यासपीठावर आलेले आहेत. तरी राष्ट्रवादी या कार्यक्रम.
सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना, आपल्या उमेदवारांना.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.